माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ साहेब यांचे अत्यंत विश्वासू सरसेनापती माननीय श्री दिलीपअण्णा खैरे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन पाटील गायकवाड.
वसंत पंचमीला चौंडेश्वरी मातेची पालखी मिरवणूक, महाराष्ट्राचे सण उत्सवाचे सादरीकरण. वसंत पंचमी निमित्त येवला शहरातून चौंडेश्वरी मातेची यावेळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रातील सण उत्सवांची परंपरा तसेच महिलांनी फेटे परिधान करून गरबा, झांज, लेझिमचे प्रात्यक्षिक या पालखी मिरवणुकीत सादर केले. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या चौंडेश्वरी माता मंदिराच्या पालखी मिरवणुकीत यंदा महिलांना पालखी उचलण्याचा मान देण्यात आला. शहरातील विविध मुख्य रस्त्यावर ही पालखी मिरवणूक मोठ्या भक्तिमय वातावरणात काढण्यात आली.